राम पांचाळ, वेदमहर्षी उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा वास्तुविशारद क्लासचा चौदा बॅचचा विद्यार्थी आहे. फेसबुकवर मी पाहिलं किंवा कुलकर्णी सरांनी एक हे पा फेसबुकवर माहिती पाठवली होती किंवा ज्यांना पुन्हा पाच दिवसाचे वास्तुशास्त्रावर जर प्रशिक्षण घ्यायचे, मोफत प्रशिक्षण घ्यायचे, त्यांनी नोंदणी करावी. त्याप्रमाणे तिथे मी नोंदणी केली आणि पाच दिवस वास्तुशास्त्राचा क्लास अटेंड केला. त्याच्यानंतर मला कळाले की वास्तुशास्त्र हे खूप गहन आहे, व्यापक आहे आणि यांचा आपण अभ्यास करायला पाहिजे. त्याप्रमाणे मी पेड वर्ग जॉईन केलो. यावर गुरुजींनी वास्तुशास्त्राबद्दल त्यांचे उद्देश, वास्तुशास्त्राची निर्मिती, यामध्ये जे काय वास्तुशास्त्राला महान परंपरा आहे अठरा ऋषीमुनीची, त्या ऋषीमुनीने वास्तुशास्त्राबद्दल भरपूर माहिती दिलेली आहे. जमीन कशी असावी, तिचे किती प्रकार आहेत, कोणत्या वर्णासाठी कोणती जमीन आहे, तसेच कोणती जमीन शुभ असते, तसेच ते दिशाबद्दल माहिती, दहा दिशा कोणत्या, प्रत्येक दिशेचे महत्त्व काय आणि वास्तुशास्त्र याचे उद्देश काय आहे, निसर्गाशी समन्वय साधून मानवाला योग्य त्या पद्धतीचे जीवन प्रणाली प्रदान करणे हा वास्तुशास्त्राचा उद्देश आहे. आणि वास्तुशास्त्राचे ध्येय म्हणजे निसर्गाचा पुरेपूर वापर करून मानवी जीवन सुखी व समृद्धी करणे हे होय. गुरुजींनी वास्तु वास्तुशास्त्राबद्दल प्रत्येक बाबीचा खूप बारकाईने अभ्यास करून त्या ग्रंथातील ग्रंथातील भाषेमध्ये मधील सोप्या भाषेत भाषा तयार करून सर्व विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्गदर्शन केले आणि आम्हाला समजून सांगितले की वास्तुशास्त्र म्हणजे काय, त्यांचा आपल्या संसारात क कसा उपयोग आहे, तसेच वास्तु वास्तू बांधते वेळेस काय काय काळजी घेतली पाहिजे आणि त्यांचे समजा काळजी घेतल्यानंतर त्याचे काय पाय वाईट परिणाम होतात, काय दोष निर्माण होतो आणि तेच दोष निर्माण झाल्यानंतर त्यांचे काय उपाय आहेत, त्या संस याबद्दल विस्तृत माहिती दिली. तसेच हे शिकत असताना गुरुजींनी सुखी संसार क कसा असतो, पती पत्नीचे काय नाते आहे आणि हे नाते कसे टिकवून ठेवायला पाहिजे, असं आपला संसार कसा सुखी याबद्दल सुद्धा खूप माहिती दि माहिती दिली. गुरुजीचे आमच्यावर खूप उपकार आहेत. असे गुरुजी सर्वांना लाभो. आणि गुरुजींनी असा संकल्प केला आहे तर कमीत कमी एक लाख विद्यार्थ्यांना ते शिकणार आहेत, तरी या बाबतीत सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आपले जीवन सुखी व समृद्ध करावे. श्रीराम समर्थ.